बौद्ध युवक संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य या संघटनेचे राज्य संघटक आदरणीय रवींद्रजी बनसोडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर पूनम गेट या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आंदोलनाचं हकीकत अशी आहे की मयत गेनसिद्ध शिवराम तिकुटे यांच्या मालकी हक्काची व त्यांचा मुलगा कुंदन गेनसिद्ध तिकुटे सध्या राहणार पुणे, त्यांचं मूळ गाव सोलापूर, यांच्या वडिलांची कायदेशीर जागा सद्गुरू प्रभाकर गृहनिर्माण सोसायटीचे चेअरमॅन सचिव लँड माफिया दत्तात्रय झिंबल व त्यांची पत्नी राजश्री दत्तात्रय झिंबल यांनी या तिकुटे परिवाराला परिवाराच्या बेकायदेशीररित्या सह्या घेऊन त्यांची जागा हडपून त्या जाग्यावर बेकायदेशीररित्या इमारत उभा करण्याचं षडयंत्र त्यांना चालू केलेलं आहे. या ठिकाणी बौद्ध युवा संघर्ष समितीचे महाराष्ट्र राज्य संघटक आदरणीय रवींद्र बनसोडे साहेब व आम्ही पदाधिकारी मिळून आमच्या समाजाचे तिकुटे, बौद्ध समाजाचे तिकुटे यांच्यावर जो काय अन्याय झालाय त्याबाबत राज्य एस सी आयोगाकड, पुणे एस सी आयोगाकड, सोलापूर कलेक्टर ऑफिस, सोलापूर शहर आयुक्त कार्यालय या ठिकाणी पत्रव्यवहार करून लँड माफिया बिल्डर दत्तात्रय झिंबल यांच्यावर त्यांना त्यांच्या घरापासून हुसकून लावून त्यांना दमदाटी केल्याबद्दल झिंबल कुटुंबावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार अॅट्रॉसिटी व्हावी या मागणीसाठी गेल्या दोन वर्षापासून राज्य संघटक आदरणीय रवींद्र बनसोडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सातत्यपूर्वक आम्ही आंदोलन करत आहोत. या ठिकाणचे पोलीस आयुक्त साहेब राजकुमार साहेब, त्याच्या अगोदरचे उपायुक्त यांना भेटून आम्ही निवेदन दिले. त्या निवेदनावर या दोन्ही अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की योग्य ते चौक सखोल चौकशी करून आम्ही त्याला अटक करू. त्या अनुषंगाने झिंबलला पोलीस प्रशासनानं बोलवलं की बाबा हा काय प्रकार आहे, तर झिंबलनं पोलीस प्रशासनापुढे लिहून दिले की त्यांची जागा मला नको असं प्रशासनाने त्यांना पत्र दिले. परंतु आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आज पूनम गेटला आम्ही बसलेलो आहे. पोलीस आयुक्त, उपायुक्त, आलेले ॲडिशनल कमिशनर यांनी याच्यावर योग्य ते सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगू इच्छितो. जर या पुढच्या काळामध्ये जर गुन्हा दाखल झाला नाही तर सोलापूरचे पोलीस आयुक्त यांच्या शासकीय निवासस्थानासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, याची नोंद, याची आगाऊ सूचना आपल्या प्रसार माध्यमाच्या वतीनं पोलीस आयुक्त साहेबांना आम्ही देतोय. जय भीम, नमो बुद्धाय, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
जय भीम. मी कुंदन गेनसिद्ध तिकुटे, गेनसिद्ध शिवराम तिकुटे मयत यांचा मुलगा मुलगा या नात्याने माझा अधिकार हिरावण्याचा प्रयत्न केलाय झिंबल दत्तात्रय झिंबल यांनी. आम्हाला कोण कोणालाही परिवारातल्या विश्वासात न घेता व आईला अचानकपणे वडिलाच्या वर्ष श्राद्ध दिवशी अचानकपणे नेऊन पाच मिनिटाचं काम आहे म्हणून त्यांनी अचानक आईला दमदाटी देऊन काय सह्या घेतल्या माहीत नाही.
गावात
आणि नंतर आम्हाला दुसऱ्या दिवशी कळलं की हा व्यवहार झाला. आम्ही म्हणलं हे गोष्टी आम्हाला मान्य नाही, आम्ही आम्हाला व्यवहार करायचा नाही आणि आम्हाला आमची जागा पाहिजे ते आम्ही बोललो.
आम्हाला आमची जागा पाहिजे.
पण त्यांनी काय केलं, त्यांच्या वैयक्तिक ताकदीचा वापर करून, पैशाचा ताकदीचा आणि ओळखीचा वापर करून त्यांनी आमच्यावर प्रेशर आणलं व जागा त्याच्याच ताब्यात ठेवली. ती जागा
आणि आम्हाला काय सांगितलं की हा व्यवहार कॅन्सल झालाय,
हा व्यवहार कॅन्सल झाला, त्यांनी पोलिसांना लिहून दिलंय, तरी हे ताबा त्यांचा आहे, ते जागा आम्हाला सोडत नाहीत.
बिल्डिंग बी बांधायला लागली त्याच्यात.
आर्थिक व्यवहार सहा लाख रुपयाचा झाला असं त्यांनी मला तोंडी सांगितले, पण पोलिसांनी म्हणलंय की तोंडी झालाय आणि स्टॅम्पवर झालाय. पण त्यांनी स्टॅम्पवर केलंय ते त्यांनाच माहिती, त्यांनी पैसे त्यांना दिले का नाही दिले.
आम्हाला व्यवहार मान्य नाही आणि हे पूर्णपणे आमची फसवणूक झाली बघा, पूर्णपणे फसवणूक झाली आहे.
नाही मान्य, फसवणूक झाली. आमची मूळ जागा आहे आणि माझ्या लहान भावाचे दोन अनाथ मुलं आहेत, त्यांचं उद्या काय भविष्य काय
तुमच्याकडे काय देऊन घेतलेलं आहे का?
नाही, आमच्याकडून काही लिहून घेतलं नाही.
लिहून घेतलं नाही, काही नाही.
माझा
सासूला सासूच्या भावांनी आणि अं, संतोष तिकुटे आणि झिंबल, सावत्र भाऊ संतोष तिकुटे आणि हा जागा ज्यांनी आमची हडप केली ती झिंबल आणि माझी सासू आणि आणि माझ्या मिस्टरांचे मामा अं, साबळे, सागर साबळे, ह्या तिघा चौघांनी मिळून सासूला काय एकाचं दोन करून खोटं बोलून तिला कुठलं दमदाटी करून ते जागेवर सही घेतले बाहेर मंद्रुप गावाला नेऊन
सावत्र भाऊ माझा झिंबल आणि माझा मामा सागर साबळे, सागर साबळे केला आणि आणि
मूळ मालक कोण आहे त्याची या जागेचे मूळ मालक?
मूळ मालक गेन गेनसिद्ध शिवराम तिकुटे.
ह्या जागेचे मूळ मालक आमचे सासरे आहेत गेनसिद्ध शिवराम तिकुटे. त्यांच्या
हा, आईकडनं त्यांनी दबाव देऊन सही घेतली का काय घेतली माहित नाही
हा. आणि ही गोष्ट आमची सासू आम्हाला वर्ष सात रोजी न सांगता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी यांना बोलवून घेतलं तिकडं बिजापूर नाक्याला आणि तिथं सांगितलं की मी तुमच्या मुलांनी सही दिली, तुमच्या आईने सही दिलेली आहे आणि मी.
आणि दमदाटी केली.
प्रशासनामध्ये म्हणजे काय आहे?
हा, पोलीस प्रशासनामध्ये न्यायप्रविष्ट चालू आहे.
बोलू का नाही?
जय भीम. असं एके दिवशी आ- आमच्या चुलतीला अशी फसवणूक केली की जो अ, कोणी आहे झुंबल, त्यांनी आमच्या एका दुसऱ्या भावाला घेतलं. आणि ज्या दिवशी आमच्या चुलत्याचा घरी कार्यक्रम होता पहिले श्राद्ध, ते सोडून बाहेर आहे बाहेर आहे म्हणून असं नेऊन मंद्रुपला कुठं माझ्या चुलतीला काय दमदाटी देऊन काय सह्या घेतल्या काय माहिती नाही. माझ्या भा- भावाला पण आम्हाला कळू दिलं नाही. आम्ही दोन तीन तास घरीच वाट पाहत होतो. माझ्या चुल चुलतीचा पण पत्ता नाही आहे, कुठं ठेवलंय काय हे माहित नाही आम्हाला. त्या जागेसाठी काय केलंय काय नाही अजूनपर्यंत आम्हाला तिने दिसत नाही. माझ्या भावाची पण फसवणूक केलेली आहे, सगळ्यांची फसवणूक केली. जो कोणी आहे झुंबल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि आमच्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे, नाहीतर आम्ही अजून तीव्र आंदोलन होईल. हे अ, अ, शासनाने मान्य केलंच पाहिजे. काय व्हायचं तिथं होऊ दे, उजवल तिथं उजवल. जो कोणी आहे झुंबल दिसेल तिथं आम्ही त्याला काही करू.